Marathwada हा राज्याच्या राजकारणामध्ये नेहमी केंद्रस्थानी राहिलेला आहे. आगामी लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर महायुती महाआघाडीसाठी जागा वाटप हा कळीचा मुद्दा ठरणार आहे आणि याच मुद्द्यावर महाविकास आघाडीची नुकतीच बैठक देखील पार पडली. यात महाविकास आघाडीचं जागा वाटप जवळपास पूर्ण झाल्याची सूत्रांची माहिती आहे. मराठवाड्यामधील लोकसभेच्या आठ जागांसाठी महाविकास आघाडीचं जागा वाटप कसं असू शकतं आणि कुणाच्या पदरामध्ये किती जागा पडणार आहेत याचा आढावा घेणारा हा रिपोर्ट पाहूयात.
लोकसभा निवडणुका तोंडावर आहेत, त्यामुळे महाविकास आघाडीत जागा वाटपाच्या चर्चांना वेग आलाय. महाविकास आघाडीचं मराठवाड्यातलं जागा वाटप जवळपास पूर्ण झालंय. मराठवाड्यात लोकसभेच्या एकूण आठ जागा आहेत. यापैकी चार जागा ठाकरे गटाला, तीन जागा काँग्रेसला तर एक जागा शरद पवारांच्या राष्ट्रवादीला मिळणार आहे. सूत्रांनी दिलेल्या माहितीनुसार यावर येत्या काही दिवसातच शिक्कामोर्तब होणार आहे.
बघा, आम्ही अठ्ठेचाळीस जागा आघाडी म्हणून लढतो आहे. आमची भूमिका काँग्रेसची एकदम स्पष्ट आहे की कोणाला जागा कोणाला किती द्यायच्या वगैरे हा आमचा आघाडीचा प्रश्न नाही आहे. मराठवाड्यामध्ये सगळ्यात जास्त जागा ह्या आघाडीच्याच राहणार आहे यावेळेस.
मी थोडी जागा वाटप जाहीर करू शकतो.
नाही, आपली नेमकी प्रतिक्रिया काय त्याच्या संदर्भात?
नाही, लवकरच होईल अशी चर्चा महाविकास आघाडीची या Maharashtra त चालू आहे. उद्याही एक बैठक आहे आणि मला वाटतं आता एक अंतिम टप्प्यात आम्ही पोहोचलेलो आहोत. लवकरच सगळ्या जागा वाटपाचा प्रश्न नाहीच येत असा Maharashtra मध्ये, परंतु सगळ्या जागा वाटप लवकरच जाहीर होतील.
महाविकास आघाडीचं जागा वाटप कसं होऊ शकतं तेही पहा. दोन हजार एकोणीस मध्ये ज्या पक्षानं जी जागा जिंकली होती ती जागा दोन हजार चोवीस मध्ये त्याच पक्षानं लढावी. जिथे जागा जिंकली नसेल तिथे दुसऱ्या क्रमांकावर राहिलेल्या पक्षाला जागा देण्यात यावी असं सूत्र ठरल्याची माहिती आहे.
अजून निर्णय झालेला नाहीये. चर्चा अद्यापही तिन्ही पक्षाची सुरू आहे आणि चर्चा ती तिन्ही पक्षाच्या समन्वयातूनच निर्णय व्हावा लागेल ना. काही जागेवर दावा त्यांचा आहे, काही ठिकाणी काँग्रेसचाही दावा आहे, शिवसेनेची मागणी आहे. त्यामुळे तिन्ही पक्षाच्या समन्वयातून ज्याची शक्यता निवडून यायची जास्त आहे त्यांना जागा दिली पाहिजे असं सर्व मत आहेच.
छत्रपती संभाजीनगर, परभणी, धाराशिव आणि जालन्याची जागा ठाकरे गटाला जाण्याची शक्यता आहे. नांदेड, लातूर आणि हिंगोलीची जागा काँग्रेसच्या पदरात पडण्याची शक्यता आहे, तर बीडची जागा राष्ट्रवादी शरद पवार गट लढवणार असल्याची माहिती आहे. Marathwada राज्याच्या राजकारणात नेहमी केंद्रस्थानी राहिला आहे, त्यामुळे मराठवाड्यातील जागा वाटपावरून नेहमीच ओढाताण होते. मात्र महाविकास आघाडीला याच जागा वाटपाची गुंतागुंत सोडवण्यात यश आलंय. कृष्णा केंडे, ABP Majha, Sambhajinagar.
ABP Majha, उघडा डोळे, बघा नीट.